नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे कुरकुरीत मुग भजी. कुरकुरीत मुग भजी करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं 1 वाटी मुगाची डाळ 3 तास भिजवून घेतलेली आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. मीठ, कोथिंबीर, एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, हळद आणि धने जिरे पूड. ज्या भांड्यात आपण मिरची आलं लसूणची पेस्ट करून घेतली होती त्याच भांड्यात आपल्याला हे निथळून घालून ही डाळ वाटून घ्यायची आहे. खूप बारीक वाटायची नाही आहे, जाडसरच वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे मुगाची डाळ व्यवस्थित वाटून झालेली आहे. त्याच्यात आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, हळद घालून घ्यायची आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे, धने जिरे पूड घालून घ्यायची आहे आणि हे लसूण मिरची आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातच आपल्याला हे कडकडीत 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपण कडकडीत तेल टाकल्यामुळं ह्याच्यात सोडा टाकायची गरज नाही, आपली भजी खूप छान होतील. तर हे तेल गरम असल्यामुळं आपण चमच्यानेच हे असं मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपण कढईत गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. तर हे जे आपलं मिश्रण आहे एकसारखं आपण करून घेतलेलं, ह्याची आपल्याला छोटी छोटी भजी तयार करायची आहे. अशी छान कुरकुरीत आपण ही भजी तळून घेऊ. सुरुवातीला तेल तापलेलं ठेवायचं, नंतर गॅस एकदम बारीक करून टाकायचा आणि छान ही भजी करून घ्यायची.
तुम्ही पाहू शकता, हे बघा, एक 2-3 सेकंदानंतर आपलं तेल तापल्यामुळं आपलं भजी छान अगदी एक लालसर रंगावर भाजायला आलेली आहेत. असेच थोडीशी वरखाली करून आपण यांना सगळीकडनं भाजून घेऊ आणि गॅसची आच मंद ठेवलेली आहे, जेणेकरून आतलं जे मुगाच्या डाळीचं पीठ आहे ते शिजलं पाहिजे, म्हणून हे मंद आचेवरच तळून घ्यायचं. अशीच आपण बाकीची पण करून घेऊ शकता. आपली ही छान कुरकुरीत कमी तेलकट असलेली मूग भजी तयार झालेली आहेत. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, आतनं पण किती छान शिजले गेली आहेत आणि कुरकुरीत झालेली आहेत. आजचा आपला कुरकुरीत मूग भजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.